काय तोडायले रे? मँगो. हे बघा झाड. पाडाचा दे मला.
बाई, तिकडं पडलं हे. बाई देत नाही.
हे बघा, मँगोचं झाड आहे बहिणीच्या घरी, खूप मोठं आणि एवढं गोड आहे मँगो. आता याच्या आचार टाकणार आहोत आम्ही. हा, हे आहेत पाडाचे आंबे. हे बघा.
झाडाचं.
केला.
झाडाचं.
हे बघा, असा असतो पाड आणि खूप गोड आहे आंबा.
लागले होते. ते कट कर, वापस बोल.
सरबत, दुपारचं उन्हाळ्याचं थंडगार सरबत पित आहो ऑरेंज कलरचं. घ्या.
100 रुपयाचं.
तू घे की.
दीदी, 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 दीदी.
अरे बापरे, मला पैसे यायले का? आज पार्टीची समोर.
तर आता फोडत आहोत मँगो आचार करण्यासाठी. हे बघा, असे फोडून घ्यायचे छान आणि हे असे एकदम मोठे मोठे बनवले आहेत साईज. आता हे मँगो कापणं झाल्याच्या नंतर दोन वेळेस पाण्यात धुतलेले आहेत आणि हे आता आपण वाऱ्याखाली एकदम स्वच्छ कपड्यावर वाळू घालून घेऊया, कारण का तर याचं पूर्ण पाणी निघलं पाहिजे मँगोचं. एकदम सुकवून घ्यायचे आहेत छान. तर मँगो घालायचेत वाळू, तर जात आहोत छतावर. हे बघा, मँगो तोडले होते, झाड फांट वगैरे सगळे तोडून टाकलेत लेकरांनी.
टाकून दे बाई आता, टाक पूर्ण टाक उलट. हा राहू दे ते, राहू दे. तर हे बघा असं उन्हाला पसरून घेत आहे. एक 20 मिनटं आम्ही छान सुकवून घेणार, कारण का त्याचं पाणी पूर्ण निघून जाणार आणि एकदम कोरडे होणार मँगो.
गेलं
त्याच्यानंतर आपण आचार घालूया.
चला युक्ती
तर तेल ठेवलेलं आहे गरम करायला. मग याच्यामध्ये लसण छान गोल्डन होईपर्यंत भाजून घेते. तर आचारसाठी ते राई घेतलेली आहे 400 ग्राम, मेथी दाणा घेतलेला आहे 50 ग्राम आणि जिरे घेतलेले आहेत 50 ग्राम आणि आपण लसण घेतला आहे 250 ग्राम. याच्यामधला अर्धा फ्राय करणार आहे आणि अर्धा पूर्ण असंच टाकणार आहे. तर मी इथे लसण टाकून घेतलेला आहे, याला लाल होईल. अर्धा लसण मी छान थोडासा ठेचून तेलामध्ये टाकलेला आहे आणि तो गोल्डन करून घेणार आहे. छान आहे मँगो.
तुम्ही दोघं भांडणं करायच्या.
ही मोठी बहीण आहे, काल आली नव्हती व्हिडिओ मध्ये, आज आली.
बाई ग, आंटी इकडे दाखव ना.
हे बघा काय मस्ती चालू आहे सर्वांची. अरे चमच हळद टाकलेली आहे आणि हे पावडर बनवून घेतलं आहे, जे मेथी, राई आणि आपले जिरे आहेत ते भाजून पावडर बनवून घेतली आहे. हे पण टाकायचे. एक मूठ 200 ग्राम मीठ टाकलेलं आहे आणि हे मिक्स करून घेऊया. तर हे पूर्ण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मग याच्यामध्ये टाकूया मिरचू आणि मिरचू घेतला आहे 200 ग्राम. आता हे मिक्स करून घेऊया.
आणि लसण पण आता टाकून घेतलं आहे, हे पण मिक्स करते.
जराशा लवंगा मिरे टाक बाई.
तेल थंड झालं आहे, आता हे टाकून घेते तेल पण.
गाडी मामी दादा मारायला.
कसं झालं गं यांना? नको मार ना माय.
आता हे तेल टाकलं आहे, आता हे पण मिक्स करून घेणार. तर तेल टाकल्याच्या नंतर पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे.
तेल कमी पडले का?
नाही, आहे व्यवस्थित आहे. तर रेडी झालेलं आहे आपलं लोणचं.
आता एवढं देऊन टाकते बाई.